Shivani येथे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या विशेष प्रयत्नातून शिवणी गावासाठी मंजूर करण्यात आलेल्या रुपये 3 कोटी 24 लक्षच्या विविध विकास कामांचे, यामध्ये शिवणी ते शिरसगाव रस्ता डांबरीकरण आणि सुधारणा करणे, आरफळ आणि ताकारी कॅनॉललगत सुरक्षा भिंत बांधणे, रक्कम 3 कोटी रुपये, आमदार फंडातून वाणी समाज दफनभूमी संरक्षण भिंत बांधणे, रक्कम 7 लाख रुपये, गावांतर्गत बंदिस्त पाईप गटर बंद करणे, रक्कम 6 लाख रुपये, गावांतर्गत सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन करणे, रक्कम 11 लाख रुपये इत्यादी कामांचे भूमिपूजन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या शुभ हस्ते तसेच युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम, संचालक भारतीय सहकारी बँक यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी गावचे सरपंच श्रीयुत संदीप पवार, उपसरपंच सौ सुजाता माळी, श्रीयुत सतीश पवार, राजेंद्र बापू, संतोष जाधव, दिलीप पवार, राजेंद्र पवार, संजय पवार, प्रमोद पवार, गीतांजली पवार, वृषाली महाडिक, मनीषा माने, धनाजी मोरे, BN Pawar sir, Tanaji Padalkar, Hanumantrao Shete इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी नितीन महाडिक यांनी.